शिरोळ तालुक्यातील राजापूर गावात ऊस हंगामाची दिमाखदार सांगता;ट्रॅक्टर मिरवणुकीने मजुरांचा उत्साह शिगेला. शिरोळ तालुक्यातील राजापूर परिसरात ऊस हंगाम शेवटच्या टप्प्यात असताना ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर मालक रमजान खोंदू व ऊसतोड मजुरांनी अनोख्या पद्धतीने हंगामाची सांगता केली. संपूर्ण हंगाम यशस्वी पार पडल्याच्या आनंदात ट्रॅक्टरची भव्य मिरवणूक काढण्यात आली. गुरुदत्त शुगर कारखान्यास ऊस पुरवठा करणाऱ्या वाहनाची प्रथम विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर हजरत सय्यद लटकनशा वली दर्ग्यावर गलीप चढवून मिरवणुकीची सुरुवात झाली. रमजान खोंदू यांच्या पुढाकाराने डॉल्बीच्या ठेक्यात व गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी केली. यावेळी ऊसतोड मुकादम राजू पाटील यांनी मजुरांचे आभार मानले. आपले वाहन हीच आपली लक्ष्मी आहे असे सांगत त्यांनी सर्वांनी मेहनतीने केलेल्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले. संध्याकाळी मेन रोडवरून काढण्यात आलेल्या या मिरवणुकीत आफताब खोंदू, अमीन खोदू, तंटामुक्ती अध्यक्ष दानू पाटील, माजी उपसरपंच जावेद जमादार, विद्यमान सदस्य नवाज खोदू, जयदीप तोडकर आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. डॉल्बीच्या तालावर नाचत गात काढलेल्या या मिरवणुकीमुळे संपूर्ण परिसर उत्साहाने दुमदुमून गेला. ऊस हंगामाच्या सांगता सोहळ्याने मजूर आणि वाहन मालकांमधील एकात्मता व आनंद व्यक्त झाला. SP news Rajapur प्रतिनिधी.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.